अं, दिवा उपशहर प्रमुख आणि आमचे लाडके नगरसेवक श्री शैलेशदादा पाटील यांच्या वतीने दरवर्षी दिवा शहरामध्ये दिवा विकास प्रतिष्ठान आणि डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे मित्रमंडळ यांच्या वतीने डिसेंबरमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे कॅलेंडर प्रकाशन होतं आणि हे कॅलेंडर मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रभर वितरित केलं जातं, त्याचं वितरण होतं. कारण या कॅलेंडरची लोक खूप आतुरतेने वाट पाहत असतात आणि हा उपक्रम माननीय नगरसेवक श्री शैलेशदादा पाटील दरवर्षीप्रमाणे राबवतात आणि आज या कॅलेंडरचा त्यांच्या ऑफिसमध्ये, जे आपलं मुख्य ऑफिस आहे त्या ठिकाणी ते प्रकाशित करण्यात आलं आणि ते प्रकाशित केल्यानंतर या ठिकाणी आपल्या रिलायन्स टॉवर, अ, शिवसेना शाखा आणि दत्त मित्र दत्तकृपा मित्र मंडळ यांच्या वतीने आता या ठिकाणी आपले अ, उपविभाग प्रमुख आणि उद्योजक श्री कैलास दादा पाटील साहेब यांच्या वतीने या ठिकाणी पुन्हा प्रकाशन करून ते वितरित करण्यात येत आहेत. आणि मला वाटतं हा प्रकाशन सोहळा होत असताना किंवा वितरण होत असताना विभागातील जे कार्यकर्ते असतील, आमचे पदाधिकारी असतील किंवा महिला कार्यकर्ते असतील, त्या या ठिकाणी म- खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि नेहमीच असतात. कारण का शैलेशदादांच्या वतीने जे आपल्या दिवा शहरामध्ये खूप सामाजिक सामाजिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, राष्ट्रीय कार्यक्रम सातत्याने दिवा शहरामध्ये अं, क- साजरे करण्यात येतात आणि त्यांचं दिवा शहरामध्ये खूप योगदान आहे. त्यांचं योगदान कोणीही डावा डावलू शकत नाही किंवा त्यांच्यासारखा दिवा शहरामध्ये दानशूर माणूस अजूनपर्यंत मला वाटतं अं, हे म्हणजे माझ्या तोंडून मी सांगत म्हणून नाही, पण लोकांच्या तोंडून ऐकायला मिळतं. मागच्या आपली जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोकांची अशी लोकांना अशी खात्री होती की शैलेशदादांना या निवडणुकीला उभं राहावं. परंतु दादांचं कसं आहे, जोपर्यंत पक्ष बोलत नाही किंवा पक्ष जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत ते आपली भूमिका स्पष्ट करीत नाही. परंतु लोकांच्या मनातील किंवा जनतेच्या मनातील आमदार म्हणून त्यांना पाहिलं जातं असं मी आपल्याला सूचित करतो. आणि ह्या ठिकाणी आता हा कॅलेंडर कॅलेंडरचा जो उपक्रम उपक्रम आहे तो आम्ही ही कॅलेंडर प्रत्येक कार्यकर्त्याच्या आणि दिवा शहरातील जनतेच्या घराघरामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.